मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत आजची अत्यंत महत्त्वाची अपडेट प्राप्त झाली आहे. पाहू शकता नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस आजची जी अपडेट आहे यामध्ये पाहू शकता जी जॉईनिंग लेटर आहे ह्या जॉईनिंग लेटरचा ज्या आदेशाचा नमुना हा प्राप्त झाला आहे. त्याचबरोबर शाळा आणि महाविद्यालय जे आहेत उच्च माध्यमिक शाळा यांच्यासाठी जॉईनिंगसाठीची प्रक्रिया या संदर्भातली अत्यंत महत्त्वाचा आदेश अपडेट जी आहे सूचना प्राप्त झाली आहे. विस्तारित माहिती पाहूयात. यामध्ये पाहू शकता भंडारा जिल्हा शिक्षण अधिकारी यांच्या कार्यालयाअंतर्गत पाहू शकता सर्व गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती यांना जाहीर करण्यात आला आहे. यानुसार पाहू शकता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत बी एड डी एड उमेदवारांना पंचायत समिती स्तरावर उमेदवारांचा पाहू शकता अकरा महिन्याचा कालावधी वाढवण्याबाबतचं हे परिपत्रक आहे. तर यानुसार पाहू शकता उपरोक्त संदर्भीय विषयाच्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक चार चे शासन निर्णय निर्णयानुसार पाहू शकता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी यांचा कार्यप्रशिक्षणाचा सहा महिन्याचा कालावधी वाढवून अकरा महिने करण्यात आलेला आहे. जे उमेदवार प्रशिक्षण घेत आहेत किंवा ज्या प्रशिक्षणार्थी यांचा सहा महिन्याचा कार्यकाळ कालावधी संपलेला आहे अशा उमेदवारांना पुढील पाच महिन्याच्या प्रशिक्षणासाठी शाळेतील आस्थापनेवर पुन्हा रुजू करून घेण्यात यावे व त्यांचा कार्यप्रशिक्षण कालावधी उमेदवार रुजू झाल्याच्या दिनांकापासून अकरा महिने असा असणार आहे. या संदर्भात पाहू शकता तरी आपणास याद्वारे सूचित करण्यात येते की युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत बी एड डी एड धारक उमेदवारांना यापूर्वी प्रशिक्षण पाहू शकता मुक्त करण्यात आले आहे. अशा उमेदवारांना खालील अटी आणि शर्तींच्या अधीन राहून रुजू करून घेण्याबाबत सूचना मुख्याध्यापक यांना सूचना देण्यात याव्यात, तसा अहवाल या कार्यालयात सादर करावा. तर यानुसार पाहू शकता सदर कार्यप्रशिक्षण कालावधी हा संबंधित प्रशिक्षणार्थी रुजू झाल्यानंतर पाच महिन्याचा आवश्यक आहे, राहणं आवश्यक आहे. त्याचबरोबर विद्यावेतन याबद्दलची माहिती या अगोदरसुद्धा आपण पाहिलेली आहे, तर तीच अपडेट त्यात देण्यात आली आहे. तर या पद्धतीने पाहू शकता स्पष्ट सूचना ज्या आहेत शाळा आणि महाविद्यालयासाठीच्या देण्यात आली आलेली आहेत की त्यांचे सहा महिने पूर्ण झाले आहेत शाळा आणि महाविद्यालयामधलं, त्यांना पुनर्नियुक्ती लगेचच देण्यात यावी अशा पद्धतीने पाच महिन्यासाठीची नियुक्तीसाठीचं हे आदेश देण्यात आले आहेत. जिल्हा परिषद भंडारा अंतर्गत असले तरी सर्व ज्या महाराष्ट्रातील शाळा आणि महाविद्यालय आहेत या ठिकाणी रुजू असणाऱ्या प्रशिक्षणार्थी यांना त्यांचा पाच महिन्याचा कार्यकाळ कार्यकाळ जो वाढ आहे याची पुनर्नियुक्ती मिळणार आहे. या संदर्भातले आदेश या ठिकाणी जाहीर झालेले आहेत. त्याचबरोबर दुसरी अपडेट आपण पाहिली, यामध्ये पाहू शकता जी नियुक्ती आहे या नियुक्ती आदेशासाठी जी जॉईनिंग लेटर तुम्हाला प्राप्त होईल त्याचा नमुनासुद्धा उपलब्ध झालेला आहे. पाहू शकता प्रति यामध्ये तुमचं नाव असेल, नोंदणी क्रमांक, यानुसार विषय कौशल्य रोजगार उद्योजकता नाविन्यता विभागाचा शासन निर्णय जो क्रमांक आहे नऊ जुलै दोन हजार चोवीस आणि दहा मार्चचा कार्यकाळ वाढचा शासन निर्णय. या निर्णयान्वये पाहू शकता आपणास कळवण्यात येते की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत आपले शिकाऊ प्रशिक्षणार्थी म्हणून जिल्हा परिषद गाव आहे तालुका जिल्हा भंडारा या शाळेतील निवड करण्यात आली आहे. म्हणजे पाहू शकता हे निवडसाठीचं जे जॉईनिंग लेटर आहे, आदेश लेटर या पद्धतीने असणार आहे. या पद्धतीने लवकरच ते तुमच्या हातामध्ये पडणार आहे. पाहू शकता मुख्याध्यापक जे आहेत जिल्हा परिषद असतील कोणत्या, आता भंडारासाठीचंही आहे. तर या पद्धतीनेच तुम्हाला सुद्धा हे प्राप्त होणार आहे. प्रत्येक ज्या जिल्हा परिषद आहेत, प्रत्येक ज्या महाराष्ट्रातील ज्या शाळा आणि महाविद्यालय आहेत या ठिकाणी रुजू असणाऱ्या प्रशिक्षणार्थींना लगेचच नियुक्ती मिळणार आहे. अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. पाहू शकता जरी हे जिल्हा परिषद भंडारा अंतर्गत असली तरीसुद्धा पाहू शकता प्रत्येक जे महाराष्ट्रातील शाळा आणि महाविद्यालय या ठिकाणी रुजू असणाऱ्या ज्या जिल्हा परिषदा अंतर्गत पाहू शकता माध्यमिक शाळा असेल, उच्च माध्यमिक शाळा यामध्ये रुजू जे आहे या उमेदवारांना आस्थापनामध्ये जी जॉईनिंग आहे मिळणार आहे पाच वर्षासाठीची. त्याचबरोबर पाहू शकता बाकी खाजगी आणि सरकारी आस्थापना यामध्ये काही ठिकाणी रुजू प्रक्रिया पूर्ण झाली आहे, तर काही ठिकाणी सांगण्यात आलं आहे की वेबसाईटची जी अपलोड आहे, तुमची ऑर्डर जी आहे, त्याचबरोबर याच्यामध्ये तुमचं जे प्रतिज्ञापत्र आहे ते आदेश प्राप्त झाल्यानंतर वरतून वरिष्ठ कार्यालयाकडून तुम्हाला नियुक्ती दिली जाईल. तर काही ठिकाणी अजून नियुक्ती बाकी आहे आणि त्याबद्दलचे अपडेट ह्या दोन आठवड्यामध्ये येण्याची आवश्यकता आहे, येण्याची शक्यता आहे. या संदर्भात काहीतरी अपडेट ह्या दोन आठवड्यामध्ये प्राप्त होऊ शकते आणि या संदर्भातल्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स प्राप्त करण्यासाठीच असंच महत्त्वाचे अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.